K N H News twenty-four.
श्रीरामपूर मधील दहा हातभट्टी दारू अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेकडून छापे. मान्य श्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अवैध धंद्याविरुद्ध कारवाई करण्याचे सूचित आ- केलेले आहे व आदेश दिले आहेत. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री दिनेश आयर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, गणेश भिंगारदे, संदीप दरंदले, रमीराजा अत्तार, बाळासाहेब गुंजाळ, उमाकांत गावडे अशांना श्रीरामपूर तालुक्यातील अवैध धंद्याची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले आहे. दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी पथकाने श्रीरामपूर तालुक्यातील अवैध गावठी हातभट्टी अड्ड्यांची माहिती काढून छापे टाकून कारवाई केली. पथकाने केलेल्या कारवाईमध्ये खालीलप्रमाणे दहा गुन्हे दाखल असून त्यामध्ये तीन लाख सत्त्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट केला आहे. सदर कारवाई मान्य श्री सोमनाथ गार्गे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, मान्य श्री वैभव कलुबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व मान्य श्री बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधि अधिकारी व अंमलदार यांनी केलेले आहे. के एन एच न्यूज ट्वेंटी फोरसाठी राजेंद्र सूर्यवंशी.